नमस्कार, मी सविता पाटील पुन्हा एकदा एका खास अशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. वेगवेगळे कार्यक्रम आपल्याकडे हे होत असतात, मेहंदी, संगीत, हळद, लग्न, रिसेप्शन, भरपूर असे फंक्शन्स असतात. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खास हळदीसाठी स्पेशल अशा साड्यांचे डिझाईन्स घेऊन आलेली आहे. अगदी सुंदर अशा या डिझाईन्स आहेत, तुम्हाला नक्की आवडतील. तुम्ही जर का एखादी स्त्री असाल किंवा एखादी मुलगी जरी तुम्ही असाल तरी देखील खूप सुंदर अशा या साड्यांनी तुमच्या म्हणजे तुम्हाला एक नवा लुक तुमचा तयार होईल. दुकानांमध्ये देखील तुम्हाला भरपूर अशा व्हरायटीज हळदी स्पेशल साड्यांच्या बघायला मिळतील किंवा तुम्ही ऑनलाईन देखील अशा प्रकारच्या साड्या बघू शकतात आणि तुम्ही विकत घेऊ शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये अशा खास निवडक अशा काही हळदी स्पेशल साड्यांचं कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील, तेव्हा चॅनलला एकदा नक्की भेट द्या. आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच प्रकारच्या छान छान व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे कुठलाही व्हिडिओ तुमच्याने मिस होणार नाहीत. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मग पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह.